नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
निरीक्षणगृह व बालगृहातील मुला मुलींनी बनवलेल्या राख्यांचे व वस्तूंचे प्रदर्शन जिल्हा न्यायालयात जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व कॅटलिस्ट फॉर सोशल ॲक्शन यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा न्यायालयात दिनांक 9 ऑगस्ट रोजी अहमदनगर जिल्ह्यातील निरीक्षणगृह व बालगृहातील मुलांनी बनवलेल्या राख्या व वस्तूंचे प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आलेले होते. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सुधाकर यालगड्डा कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून अतिरिक्त जिल्हाधिकारी सुहास मापारी, सौ मालती यालगड्डा हे उपस्थित होते. यावेळी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव श्रीमती भाग्यश्री पाटील, सर्व न्यायिक अधिकारी, अहमदनगर बार असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट संदीप शेळके, अहमदनगर सेंट्रल बार असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट योगेश काळे, जिल्हा सरकारी वकील सतीश पाटील, कॅटलिस्ट फॉर सोशल ॲक्शन या संस्थेच्या लुई मॅथ्यूज, जुई झावरे, दोन्ही वकील संघातील विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष श्री सुधाकर यालगड्डा यांनी निरीक्षणगृह व बालगृहातील मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी समाजाच्या सर्वच घटकांनी हातभार लावणे गरजेचे आहे असे सांगितले. तसेच सर्व शासकीय यंत्रणांनी त्यांच्या प्रती संवेदनशील असणे आवश्यक आहे असे मत व्यक्त केले. यावेळी बोलताना अतिरिक्त जिल्हाधिकारी सुहास मापारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालय देखील निरीक्षणगृह व बालगृहातील मुलांसाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणसोबत उपक्रम राबवेल असे आश्वासन दिले. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव श्रीमती भाग्यश्री पाटील यांनी सर्वांनी मनाचे औदार्य दाखवून मुला मुलींनी बनवलेल्या राख्या व वस्तू विकत घेऊन त्यांना उभारी देण्याचं काम करावं असे आवाहन केले. अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री सुहास मापारी यांनी अहमदनगर जिल्ह्याचा लोक अदालतमध्ये राज्यात तिसरा क्रमांक आल्याबद्दल जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष श्री सुधाकर यालगड्डा व सचिव श्रीमती भाग्यश्री पाटील यांचा सत्कार केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव भाग्यश्री पाटील यांनी केले. सर्व न्यायिक अधिकारी, दोन्ही वकील संघातील विधिज्ञ, न्यायालयीन कर्मचारी, पक्षकार यांनी विविध वस्तूंची खरेदी करून कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ॲडव्होकेट सुनील मुंदडा यांनी केले व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट भक्ती सिरसाट यांनी केले.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आज इथे आवर्जून उपस्थित मापारे साहेब, वकील मित्र, न्यायाधीश मित्र, बालमित्र, पत्रकार मित्र, पोलीस कर्मचारी, सर्व मित्रमंडळी. मापारी साहेबाकडून मला तीच अपेक्षा होती.
लोकांना जास्तीत जास्त आपला संविधानाचं आणि आपलं राज्य कारभाराचा फायदा मिळाला पाहिजे. एक विशेष नाव आहे घटनेमध्ये देखील अंत्योदय. अंत्योदय खरोखर व्हायला पाहिजे. या दिशेने आपल्याला उपलब्ध स्रोत सर्वांचा कशा पद्धतीने आपण वापर करायला पाहिजे, त्याबद्दल मापारी साहेबांनी उहापोह केलं. आणि सोबतच त्यांनी पण त्यांना मी जस्ट टच केलं होतं, आपण रेव्हेन्यू लोक अदालत देखील काही घ्यायला हरकत नाही आहे. जे मॅटर्स तुमच्याकडे प्रलंबित असतात, रोज करतो आपण काम, परंतु एक आपण सण वगैरे ठरवलं, त्या निमित्ताने आपण जास्त करतो. जे मॅटर्स प्रलंबित असतात त्यांच्याकडे लक्ष जाईल आपलं, एकदा क्लिअर होऊन जाईल, हा उद्देश आहे. अदरवाईज रोजही का आपण सेटलमेंट्सही करतो, नवीन काही नाही आहे. इथे आपण मागच्या लोक अदालतीचं कार्यक्रमानंतर आज पहिल्यांदा भेटून राहिलो परत. या लोक अदालतीचं यशस्वीपणासाठी सर्वांनी bar associations, staff, revenue administration, जिल्हा परिषद ॲडमिनिस्ट्रेशन, पोलीस, पत्रकार, फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स आणि ऑल सर्वांचं सहभाग आहे याच्यात. अदृश्य शक्ती नाही आहे, दृश्य शक्ती आहे माझ्यासाठी. हे सगळं मला दिसतात, सहकार्य करतात. भाग्यश्री पाटील मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आपण हातभर मदत करायला पाहिजे. टेक्नॉलॉजीचा इतका वापर करायला सुद्धा नाही पाहिजे की मी सकाळी उठून सर्व काम संध्याकाळपर्यंत बेडवरून उतरायची गरज पडू नये मला, एक्सेप्ट फॅमिली रिलेशन्स, इतकंही नको. अदरवाईज काय होणार, इथेच बसून आहे आपण, सगळं डोक्याला लावून घेतलं एक मेगाफोन आणि सुरू, सगळा कार्यक्रम तिथलं तिथेच. पण एक आहे, जे टेक्नॉलॉजीचा वापर करून, जसं साहेबांनी सांगितलं, ITXचं उदाहरण, IT ऑफिसचं उदाहरण दिलं आहे. आपल्या इथे देखील आता retired justice honourable Shri justice Gautam Patel साहेबांचं मेसेज होतं, वकील लोकांची जी मागणी असते, आम्हाला बसायला जागा नाही आहे, आमचं केसेस ठेवायला रॅक्स नाही आहे, आमचं पार्किंगला जागा नाही आहे.
सर्वप्रथम मी सरांचे आभार मानतो की त्यांनी दोन शब्द मला आपल्याशी हितगुज करायला संधी दिली आहे. आज या जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नगर आणि Ahmednagar bar association, central bar association व कॅटलिस्ट फॉर सोशल ॲक्शन यांच्या संयुक्त विद्यमाने या आयोजित निरीक्षणगृह बालगृहातील मुला मुलींनी बनवलेल्या राख्यांच्या वस्तूचे प्रदर्शन व उद्घाटन समारोह प्रसंगी उपस्थित स्वतः यार्लगड्डा सर, मिसेस यार्लगड्डा मॅडम आणि आमचे सहकारी सतीश पाटील साहेब, दोन्ही बार असोसिएशनचे अध्यक्ष, सर्व वकील मित्रांनो आणि या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिलेले माझे बाल मित्रांनो. सर, कालच म्हणजे मला भाग्यश्री मॅडम नंतर बोलायला संधी मिळाली. अतिशय उत्कृष्ट मॅडम आपण आपले भावना व्यक्त केल्या, कारण मला असं वाटतंय की आपण बोलताना श्रोत्यांना फारच कमी वेळ मिळाला. मला सर नक्कीच तुमचे जेव्हा नेक्स्ट कधी बोलण्याची संधी असेल तेव्हा मला नक्कीच ऐकायला आवडेल. अतिशय उत्कृष्टपणे आपण संवेदनशीलपणे ह्या भावना व्यक्त केल्या.
आव्हानांचे लावून अत्तर आयुष्याला द्यावे उत्तर अशी प्रेरणा देणारे आपल्या सगळ्यांचे प्रेरणास्त्रोत माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री सुधाकर यार्लगड्डा साहेब, सर्व न्यायिक अधिकाऱ्यांवर मातृवत प्रेम करणाऱ्या त्यांच्या सुविद्य पत्नी मालती यार्लगड्डा मॅडम, माहिती तंत्रज्ञानाचे पंख लावून संवेदनशीलता जोपासणारे अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री सुहास मापारी साहेब, माननीय जिल्हा सरकारी वकील सतीशजी पाटील साहेब, अहमदनगर बार असोसिएशनचे सचिव श्री संदीप शेळके, सेंट्रल बार असोसिएशनचे सचिव श्री योगेशजी काळे, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय न्यायिक अधिकारी, सर्व सन्माननीय विधिज्ञ आणि आकंठ असू दे अंधार भोवती, ज्योतींना प्रतिबंध कुठे, खंत नको आक्रोश नको, खेचून आणू सूर्य इथे, या भावनेने वाटचाल करणारे रिमांड होम मधले माझे छोटे मित्रमैत्रिणींनो, आज आपण या ठिकाणी सर्व जिल्हाभरातल्या रिमांड होम मधल्या मुलींनी आणि मुलांनी बनवलेल्या वस्तू आणि राख्यांचं प्रदर्शन राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला आयोजित केलेलं आहे. माननीय प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री सुधाकर यार्लगड्डा साहेब यांच्या प्रेरणेने आणि मार्गदर्शनाने आजचा कार्यक्रम संपन्न होत आहे. कुठलाही कार्यक्रम केवळ कागदोपत्री न राहता समाजातल्या वंचित दुर्लक्षित घटकांना प्रत्येक कार्यक्रमाचा लाभ झाला पाहिजे अशा सक्त सूचना साहेबांच्या वेळोवेळी असतात. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचं हे नियोजन करण्यात आलेलं आहे.